लासलगाव शहरात गावठी कट्टा विक्री करण्याच्या उद्देशाने आलेल्या दोन तरुणांना लासलगाव पोलिसांनी घेतले ताब्यात. तीन गावठी कट्टे, 9 जिवंत काडतूस तसेच होंडा कंपनीची मोटरसायकल असा 1,38,000चा किमतीचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांनी दिली आहे. याबाबत लासलगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी पहाटे 2:45 वाजेच्या सुमारास लासलगाव येथून दोन संशयित तरुण मोटरसायकलने जात असताना लासलगाव पोलिसांनी त्यांना हटकले असता त्यांनी तेथून पळ काढण्याचा प्रयत्न केला. तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे आणि पोलीस कॉन्स्टेबल सुजय बारगळ यांनी दोघांचा पाठलाग करत इसम अनिकेत कैलास मळेकर व नामदेव रामभाऊ ठेबे, वय वर्ष 22, राहणार धायरी, पुणे या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून दोघांकडे 3 देशी कट्टा आणि 9 जिवंत काडतूस आढळल्याने पोलीस कॉन्स्टेबल सुजय बारगळ यांच्या फिर्यादीवरून लासलगाव पोलीस ठाण्यात विनापरवाना बेकायदेशीर हत्यार बाळगल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून शहरात कोणाला विकणार व यापूर्वी त्याने किती शस्त्र विकली याची कसून चौकशी पोलीस करीत आहे.
काल दिनांक 29/6/2024 रोजी डिव्हिजन गस्त असताना आम्ही विंचूरकडून लासलगावकडे येत असताना भगरी बाबा मंदिराजवळ आम्हाला मोटरसायकलवर दोन इसम संशयितरित्या आढळून आल्याने आम्ही त्यांना तात्काळ थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना न थांबता ते वेगाने विंचूर दिशेकडे निघून गेल्याने आम्ही त्यांचा पाठलाग करून तसेच नाकाबंदी दरम्यान आम्ही असलेले पोलीस कॉन्स्टेबल सांगळे तसेच निचळ घुमरे यांना फोनद्वारे कळवून सदरच्या व्यक्तीला तिथे थांबवण्यास कळवले. त्याच्यानंतर आम्ही पाठीमागे जाऊन सदर व्यक्तीला विंचूर तीन पाटी येथे थांबवलं. त्याच्यानंतर थांबवल्यानंतर त्याची अंगझडती घेतली. तसेच त्याच्या अंगझडतीत तसेच त्याच्या बॅगमध्ये आम्हाला 3 गावठी देशी बनावटीचे पिस्तल, 8 जिवंत राऊंड, 2 मोबाईल असा एकूण आम्ही त्यांच्याकडून 1,44,000चा मुद्देमाल जप्त केला असून सदरची कारवाई आम्ही नाशिक जिल्ह्यात
DYSP doctor Nilesh Palve यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे व लासलगाव पोलीस पुढील तपास करीत आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.